नमस्कार. शहादा डोंगरगाव रस्त्यावर फॉर्च्युनर कारने दोघांचा जीव घेतल्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाला आली जाग. ठिकठिकाणी गतिरोधक बसवण्याचे काम सुरू. Satpuda twenty four न्यूजच्या बातमीची दखल. शहादा शहरातील डोंगरगाव रस्त्यावर बेफाम वेगाने एक फॉर्च्युनर वाहन आले आणि रात्री फेरफटका मारत रस्त्यावरून चालणाऱ्या माय लेकाला, त्यांच्या अबोल श्वानाला देखील निर्दयपणे चिरडून तेवढ्याच वेगाने पसार झाला होता. त्याला न्यायालयात हजर केले असता एका दिवसाची पोलीस कोठडी सुनावली होती. ती पूर्ण झाल्यानंतर पुन्हा न्यायालयात हजर झाले केल्यानंतर त्याला चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. त्या अनुषंगाने शहरातील अनेक संघटना, विविध पक्षांकडून भावतात्या पेट्रोल पंप ते पटेल रेसिडेन्सीपर्यंत ठिकठिकाणी गतिरोधक बसवण्याची मागणी सर्व स्तरावर होत होती. तसेच त्या आशयाची बातमी Satpuda twenty four न्यूजने दिनांक सोळा रोजी बातमी प्रकाशित करत गतिरोधक राहिला असता तर निष्पाप बळी गेले नसते अशी आशयाची बातमी प्रकाशित केल्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाला आज जाग आली असून त्यांनी गतिरोधक बसवण्याचे काम सुरू केले आहे. झोपलेल्या सार्वजनिक बांधकाम विभागाला या ठिकाणी या अनुषंगानं जाग आलेली दिसून येते. सात प्रश्नांसाठी नितीन सावडे, शहादा.